ह्या इमारती बांधत असताना इमारती बांधत असताना याच्यामध्ये जे डॉक्युमेंट्सची फॉर्जरी झाली त्या अनुषंगाने त्या पासष्ट इमारतींवरती कारवाई करावी. पण ह्या पासष्ट इमारतीमध्ये राहणारे जे लोक आहेत, रहिवासी, यांना कुठलीच माहिती नव्हती की ह्या इमारती बांधताना किंवा खरेदी करताना, रजिस्ट्री करताना याच्यामध्ये डॉक्युमेंटची फॉर्जरी झाली होती. रेराच्या डॉक्युमेंटची फॉर्जरी असेल किंवा कल्याण डोंबिवली महानगरपालिका पालिकेमधील डॉक्युमेंटची फॉर्जरी असेल, घेताना पूर्ण ज्या प्रकारे कुठलंही आपण लीगल फ्लॅट विकत घेतो तशाच प्रकारे जे आहे ह्या सगळ्या लोकांनी तिकडे फ्लॅट विकत घेतले. त्यानंतर त्यांना माहिती पडलं की अशा अशा गोष्टी चालू आहेत. तर त्यासाठीच आता ही बैठक, मला वाटतं आता तिसरी चौथी बैठक जी आहे ती युडीमध्ये झालेली आहे. ह्या बैठकीमध्ये असं डिसाईड करण्यात आलं की सर्वात अगोदर हे जे लोक ज्यांच्या ज्यांचे फ्लॅट्स आहेत त्यांना मालकी हक्क त्या जागेवरती, ज्या जागेवरती इमारत उभी आहे त्याच्यावरती कसा मिळेल, हा प्रस्ताव जो आहे हा कोऑपरेटिव्ह असेल, रेव्हेन्यू असेल आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिका असेल किंवा कलेक्टर महोदय असेल, हे सगळे मिळून एक प्रस्ताव पॉलिसी बनवतील आणि ती जी आहे ती कॅबिनेट पुढे जे आहे ते सादर करतील. त्याचबरोबर काही इमारती अशा आहेत की त्याच्यामध्ये एफ एस आयचं उल्लंघन जे आहे ते झालेलं नाही आहे, तर ते कशा प्रकारे रेग्युलराईज करता येईल का याच्यावरती देखील विचार जो आहे हा सुरू आहे. आणि आत्ता अठरा तारखेला कोर्टाची तारीख आहे आणि त्या कोर्टाच्या तारखेमध्ये हे जे पासष्ट इमारतीमधील सगळे रहिवासी आहेत त्यांना देखील पार्ट म्हणून कोर्टाने सांगितलेलं आहे. ती एक चांगली बाब आहे की ते स्वतः जे आहे त्यांचं म्हणणं जे आहे ते कोर्टापुढे मांडू शकतील. मुळात विषय असा आहे की ही कम्प्लिटली इलिगल अनऑथराइज बिल्डिंगा नाही आहेत. ह्याच्यामध्ये जे डॉक्युमेंटेशन झालेलं आहे ते काही डॉक्युमेंटेशनची जी आहे ती फॉर्जरी झालेली आहे. तर ह्याच्यामधून मधला मार्ग कसा निघेल, लोकांना त्यांचा मालक मालकी हक्क कसा मिळेल आणि त्याच्यानंतर जी काही कारवाई कोर्टाला करायची आहे ती कारवाई जी आहे ती कोर्ट जे आहे ते हक्क आणि नंतर डीम कन्व्हेन्स हा जर झाला तर मूळ जो मालक आहे, मूळ जो फ्लॅट धारक आहे त्याला त्याचा हक्क जो आहे तो अबाधित राहील आणि भविष्यामध्ये त्याला त्याचा जो काय नुकसान जे आहे ते नुकसान होणार नाही.